नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही सकाळी केदारपूर येथून निघालो आणि आता आलो आहे पौंडी येथे. पौंडी येथे आम्हाला बालभोगसाठी थांबवलेले, म्हणजे नाश्ता करण्यासाठी. आणि आमच्यासाठी पोहे बनवायचं काम चाललेलं आहे. इथं छोटासा आश्रम आहे आणि मला वाटतं हे परिक्रमावासीच आहे, पोहे बनवायच्या सेवेसाठी असं वाटतंय. नर्मदे हर, नर्मदे. हे परिक्रमावासी स्वतःच बनवायला सुरुवात केली आहे. महाराजांनी इथं साहित्य आणून दिलं आणि परिक्रमावासींनी इथं पोहे बनवायला सुरुवात केली आमच्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि इथं हे महालक्ष्मीचं छोटंसं मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अंबा मातेचं, सॉरी. आणि परिक्रमावासींना या हॉटेलवर प्रत्येक परिक्रमावासीला चहा पण दिला जातो, मोफत सेवा केली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता पौंडी या गावाच्या पुढं आलो आणि एक आम्हाला छोटंसं जंगल लागलं. त्या जंगलाचा जो डोंगर उतार आहे तो अतिशय अवघड आहे, कारण संपूर्ण दगडच आहे. त्यामुळं कॅमेरा घेऊन चालायला सुद्धा अवघड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी पाठीमागून हे येऊ राहिले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हळू या बा, अवघड आहे. नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर. जंगल पण घनदाट आहे एकदम, दाट जंगल आहे एकदम. काल जे आम्ही त्या जंगल मार्गाने आलो ते जवळजवळ 8 किलोमीटरचं जंगल होतं, 8 ते 10 किलोमीटरचं. आणि त्याच्यानंतर पुन्हा परत 3-4 किलोमीटरचं जंगल आलो आम्ही. पण जे पाठीमागचं जे जंगल होतं 8-10 किलोमीटरचं, ते खरोखर भयावह होतं, म्हणजे डेंजर होतं जंगल. कदाचित आमच्याबरोबर तो माणूस गाईड म्हणून जर आणला नसता तर आम्ही त्या जंगलात नक्की भटकलो असतो. पण ते गाईडला आमचे पैसे गेले, पण ते परवडलं आम्हाला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या या या, हळूहळू या, हळूहळू या, या या, हळूहळू या. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता सालेपाणीच्या जंगलातून चाललेलो आहे, म्हणजे मंडला जिल्ह्यातीलच आहे, पण सालेपाणी गावाचं आहे, अलीकडचं हे जंगल आहे. खूप घनदाट जंगल आहे. आत्ता दोन डोंगर चढून आलो आम्ही. म्हणजे आत्ता सकाळपासून आमचं हे दुसरं जंगल आहे चालायचं आणि डोंगर चढायचं, उतरायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हे आमचे बाकीचे पुढे गेले तिकडं. नर्मदे हर, नर्मदे. अतिशय घनदाट जंगल आहे. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता दिवारा या गावाला आलेलो आहे आणि आश्रमात जायच्या अगोदर आम्हाला इथं एक हा मंडप दिसला इथं कार्यक्रमाचं. आणि आम्हाला इथं हे जे महाराज यांनी Narmada Parikrama केली आणि त्या परिक्रमेच्या निमित्तानं त्यांनी इथं कन्यापूजन आणि कन्याभोजन असं सोहळा इथं त्यांनी केलेला आहे. तर मग त्यांचा कार्यक्रमाच्या निमित्ताने योगायोग आम्ही इथं आलो आणि त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं भोजन प्रसादीसाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. महाराज जी, आपका नाम?
मेरा नाम कोदूलाल मरावी, टीचर हूँ मैं.
अच्छा, टीचर हो?
जी.
अच्छा, बहुत बढ़िया, बढ़िया. हाँ जी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आलो दिवारी येथील आश्रमामध्ये आलेलो आहे आता. नर्मदे हर, नर्मदे
बजरंग.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हा, ते काल गेलं बरोबर.
काका, झालं का मोजायचं?
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
दिसू द्या.
हा, व्हिडिओ मध्ये दिसा चमकून जराशी.
काका बस बसतो. हो, थांबा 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 थांबा.
मामा.
काका बस बसलो काढा आमच्या.
ए बजरंग मामा नेमकं काही ना काही गपचिप काढून खात राहत्या. लय अवघड काम.
ते तुमचं गाव ते ठेवले खाली.
नर्मदे हर, नर्मदे.